आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून दुचाकीने धडक दिल्याने माजी सरपंच जागीच ठार. कवठेमहांकाळ ते हिंगणगाव रस्त्यालगतची घटना. कवठेमहांकाळ ते हिंगणगाव रस्त्यालगत असलेल्या पेट्रोल पंपासमोर पंक्चर झालेल्या उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने मोटरसायकलवरील थबडेवाडीचे माजी सरपंच तुकाराम नारायण खोत वय 67 हे जागीच ठार झाले असून त्यांच्या पत्नी द्रौपदी तुकाराम खोत वय 63 या किरकोळ जखमी झालेले आहेत. हा अपघात सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. कवठेमहांकाळ शहरापासून हिंगणगावकडे जाणाऱ्या रस्त्यालगत पेट्रोल पंप आहे. या पेट्रोल पंपासमोर कर्नाटकातील साखर कारखान्याकडे ऊस घेऊन चाललेला ट्रॅक्टर क्रमांक KA 23 TB 6746 हा पंक्चर झाल्याने रस्त्याकडेला उभा केलेला होता. या ऊसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून कोणताही रिफ्लेक्टर लावलेला नसल्याने अंधारात हा ट्रॅक्टर दिसून येत नव्हता. या दरम्यान थबडेवाडी गावचे माजी सरपंच हे आपली बजाज प्लॅटिना मोटरसायकल क्रमांक MH 10 BC 9557 घेऊन आपल्या पत्नीसोबत चाबुकस्वारवाडी या गावाकडे निघाले होते. यावेळी रस्त्यालगत उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून मोटरसायकलने जोरदार धडक दिल्याने या अपघातात तुकाराम खोत यांच्या छातीच्या बरगड्या तुटून गंभीर जखमी होऊन तुकाराम खोत हे जागीच ठार झाले आहेत. तर या अपघातात तुकाराम खोत यांच्या पत्नी द्रौपदी खोत यांना किरकोळ दुखापत झालेली आहे. रस्त्याकडेला उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून कोणताही रिफ्लेक्टर नसल्याने हा अपघात घडलेला आहे. घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलिसांची पथक तातडीने पोहोचून त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केलेला असून या घटनेची नोंद करण्याचे काम कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात सुरू होते. कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात तुकाराम खोत यांच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.